एका लग्नाची दुसरी गोष्ट. पारवटलेलं झाड अकस्मातपणे फुलावं, बहरावं, त्याच्या फांद्यांना पुन्हा एकदा पालवी फुटावी अशी गत त्याची झाली. वयाच्या 72व्या वर्षी त्याला अकस्मातपणे नवी बायको गवसली. विशेष म्हणजे ही नवविवाहितासुद्धा तब्बल 52 वर्षांची. मुख्याध्यापकपदावरून निवृत्त झालेला तो म्हणजे अवघ्या जिल्ह्याला ठाऊक असलेलं अत्यंत कलंदर व्यक्तिमत्त्व. पाहावं तेव्हा त्याच्या वाणीतून कोणती ना कोणती अगदी आगळीवेगळी स्टोरी समोरच्याला ऐकायला मिळायची. सुख पाहावं वाटून, पण दुःख ठेवावं झाकून या तत्त्वाला आजपर्यंत तो जगलेला. 2 वर्षांपूर्वी त्याची पत्नी आकस्मिकपणे काळाच्या पडद्याआड निघून गेली. मुलगा नोकरीनिमित्त परदेशात, तर मुलगी लग्न होऊन सासरी गेलेली. घरात तो एकटाच. त्यामुळं पत्नीविरहाचं दुःख एकांतात दाबून ठेवून समाजात तो नेहमीप्रमाणे हसत खेळत राहिला. त्याच्या पत्नीच्या वर्षश्राद्धाला सारे नातेवाईक जमलेले. घरात एकटं राहणाऱ्या त्याची असहाय्य अवस्था अनेकांना पाहवली नाही. त्यांनी दुसऱ्या लग्नाचा प्रस्ताव त्याच्यासमोर ठेवला. तो अगोदर तर दचकलाच. 72व्या वर्षी लग्न? शक्यच नाही, असं त्याने ठामपणे सांगितलं. परंतु मुलांनीच त्याला नीट समजावून सांगितलं. हौस म्हणून नव्हे तर गरज म्हणून हा विवाह किती योग्य आहे हे पटवून दिलं. अखेर तो लग्नाला तयार झाला. काही दिवसांपूर्वी वधूवर सूचक मंडळात त्यांचं नाव नोंदवलं गेलं. त्याच्या काळातली अन् त्याला अनुरूप अशी वधू मिळणं अत्यंत अवघड होतं. जवळपास अशक्यच होतं. परंतु त्याच्या ललाटावरची विवाहरेषा कदाचित अत्यंत मजबूत असावी. सोलापूरच्या एका 52 वर्षांच्या मुलीचं स्थळ त्याच्यासाठी चालून आलं. लहानपणीच वडील वारल्यामुळे तिने विधवा आईसाठी आयुष्यभर लग्न केलं नाही. एका आर्किटेक्टच्या कार्यालयात नकाशे बनवण्याची नोकरी तिने केलेली. अलीकडेच तिची आईसुद्धा वारली. तिचंही शरीर थकलेलं. नोकरी सोडल्यानंतर 90 वर्षीय मामांनी तिला सांभाळून घेतलं. अशी ही निराधार अविवाहित त्याच्या सान्निध्यात आली. आपल्याकडं परंपरेनुसार मुलगी पाहण्यासाठी तिच्या घरी वराकडे जातात. परंतु इथं खुद्द तीच त्याच्या घरी आली. 2 दिवस त्याच्या घरात राहून तिने सारी माहिती जाणून घेतली. नंतर पुन्हा 2-4 वेळा या दोघांच्या गाठीभेटी झाल्या. एकमेकांना समजावून घेतलं. मग लग्नाचा निर्णय पक्का झाला. लग्नानंतर आता ही जोडी शहराच्या रस्त्यावरून आपल्याच नादात फिरते. जेव्हा ओळखीचे त्यांच्याकडे वळून वळून पाहतात, आजोबांबरोबर फिरणाऱ्या या नवीन आजी कोण, असा प्रश्न एकमेकांना विचारतात. परंतु खूप कमी लोकांना माहिती आहे या दोघांचा हा योगायोग. रूढी परंपरा झुगारून देऊन आयुष्यातला प्रत्येक क्षण टिपणाऱ्या या अनोख्या दाम्पत्याची ही गोष्ट विलक्षणच म्हणावी ना? समाप्त.